नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सदुसष्ट रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊ हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पांढरा आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीनचा वाण लोकल आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा वाण लोकल आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती सोयाबीनचा वाण लोकल आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चोवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन चव्हाण लोकल आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल.